महिलांच्या शरीररचनेवर टिप्पणी करणं म्हणजे लैंगिक छळ, केरळ उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. केरळ उच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण निकालात स्पष्ट केलं आहे की महिलांच्या शरीररचनेवर टिप्पणी करणं हा गंभीर गुन्हा आहे, जो लैंगिक छळ म्हणून मानला जाईल. हा निर्णय महिलांच्या सन्मान आणि सुरक्षिततेसाठी महत्त्वाचा ठरतो. दोन हजार तेरा पासून केरळ राज्य विद्युत मंडळाच्या एका माजी कर्मचाऱ्यावर एका महिला सहकाऱ्याला अपमानास्पद भाषा वापरून त्रास दिल्याचा आरोप होता. दोन हजार सोळा सतरा दरम्यान आरोपीने अश्लील मेसेजेस आणि व्हॉइस कॉल्सद्वारे या त्रासाला अधिक वाव दिला. संबंधित महिलेने याबाबत के एस ई बी आणि पोलिसांकडे तक्रार केली होती. आरोपीने आपल्यावरील खटला रद्द करण्याची मागणी केली होती. मात्र न्यायालयीन ए बद्रुद्दीन यांनी या आरोपीची याचिका फेटाळून लावली. न्यायालयाने स्पष्ट केले की महिलांच्या शरीर रचनेवर टिप्पणी करणं हे तिच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवते. त्यामुळे अशा प्रकारच्या कृतीला लैंगिक छळ असे मानले जाईल, कारण त्यातून महिला मानसिक आणि भावनिक त्रासाला सामोरे जाऊ शकते. हा निर्णय महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि सन्मानासाठी एक महत्त्वाचा पायंडा ठरतो. अशा गुन्ह्यांवर कठोर कारवाई होईल असा संदेश या निकालातून समाजाला देण्यात आला आहे. महिलांनी कोणत्याही प्रकारच्या छळाविरुद्ध उभं राहावं हा या निकालाचा आधारभूत मुद्दा आहे. महिलांच्या सन्मानासाठी आणि सुरक्षिततेसाठी कायद्याचा आधार घेणे आणि अशा पद्धतीच्या गुन्ह्यांना वाचा फोडणे हे समाजासाठी आवश्यक आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी पाहत रहा Pahila Number.